गोष्ट, जर तुमच्या आसरा एवढं जर उंच आसन माझं हे जर तुम्ही मान्य करतात, तुमच्या बरोबरीचा मी आहे हे सुद्धा जर तुम्ही मान्य करत असाल तर तुमच्या बाजूला माझं आसन का नाही?
माझ्या बाजूला तुझं आसन कधी येऊ शकत नाही. आणि याच्या मुळाशी कारण काय? रे कल्प विकल्पाच्या देवते, युगाचा युगपुरुष म्हणून जरी तू नटला गेला असला तरी तुला सुद्धा मर्यादा ठेवल्या गेल्यात आणि त्या मर्यादेच्या योगे करून तुझी छाया इतरत्र कोणावर पडू नये म्हणून तुझं आसन माझ्यापाशी जवळ नाही. आणि माझ्यावर छाया पडली तर काय कलह निर्माण करू शकतोस? तुझी तुला पूर्णतः ज्ञान आहे.
33 कोट देवतांचा अधिपती झालास म्हणजे उपकार केला नाही. उपकाराची भाषा करू नकोस. याला कारण आहे, इतरत्र वेळी ज्यावेळी तुम्हाला सहकार्य या कलिदेवतेचं हवं असेल त्यावेळी कलिदेवतेच्या पायापर्यंत तुम्ही येतात, त्याची मनधरणी करतात. मग कलिदेवतेचे शब्द तुम्ही पायदळी का तुडविता?
कलिदेवते, आतापर्यंत आम्ही तुझ्या पायापर्यंत कधी रे आलो नाही?
नाही आला. ऐक, देवराज इंद्र 33 कोट देवतांचा अधिपती तू आहेस, हे तू बोललेलं सत्य आहे?
बोल. हा, होय.
केव्हाही तू खोटं बोलत नाही.
नाही.
हो, मग केवळ विरोचनाच्या वेळी तो ज्यावेळी यज्ञ करत होता, तो यज्ञ संकल्प ज्यावेळी त्यानं केला, त्या संकल्प पूर्तीसाठी आपल्या राज्यातील साऱ्या नागरिकांना नव्हे नव्हे तर रयतेला सक्तीचं जोकड ज्यावेळी ठेविलं त्यावेळी तुम्ही कुणाला बोलविला होता?
होय. तुला बोलविलं होतोस, तुझ्या मुखावाटे मुखोद्गार निघाले, तुझ्या पायापर्यंत आलो.
मग तेच झालं.
कलिदेवते, तू विसरतोय.
याचा अर्थ तोच होतो, जिथं देवराज इंद्र ज्यावेळी ज्याची गरज भासते त्यावेळी त्याची मनधरणी करावीच लागते.
ऐका,
ताट शब्दात जर सांगितलं असता तर तुमचं मी तेव्हा सुद्धा ऐकलं नसतं. मग त्यावेळी शब्द तुमचे नम्रतेचे होते, त्यावेळी तुमच्या चेहऱ्यावरची केविलवाणी भावमुद्रा पाहिली आणि त्यावेळी सहयभूत ठरलो. म्हणजे त्यावेळी तुम्ही सहकार्याच्या अपेक्षेनं होतात. मग तुम्ही माझ्या पायापर्यंत आला नाहीत हे नाकारतात कसे?
तुझ्या पायापर्यंत मी आलो नाही. ऐक, या विश्वाच्या स्थैर्यासाठी ज्यावेळी तुझी छाया देवतांवर विश्वावर पडू नये म्हणून तू स्वतःला नागपाशात बंदिवान केलंय.
हा,
सप्त पाताळ, अतल वितल सुतल तलातल रसातल महातळ आणि पाताळ अशी सप्त पाताळ विभागली गेली. या सप्त पाताळाच्या ठाई पाताळ लोकात नागांच्या शेजारी तू स्वतःला नागपाशात बंदिवान करून राहत होतास, कारण तुझी छाया इतरत्र कोणावर पडू नये, तो प्रकाश हा नागांच्या मण्यांचा असतो. असं असताना सुद्धा ज्या ज्यावेळी तुला आम्ही बोलवायचो त्या त्यावेळी तू इथं यायचा. एवढंच नव्हे, षण्मासाचे दरबार ज्या ज्यावेळी भरले जायचे त्यावेळी तू इथे येता. आतापर्यंत मी तुझ्या पायापर्यंत आलो नाही, तू माझ्या पायापर्यंत आला.
बोलविला कुणी?
मी बोलविलं.
मग पायापर्यंत मी आलो की तुम्ही आला?
तुझा शब्द होता, तुझा शब्द होता. विश्वस्तैर्यासाठी ज्या ज्यावेळी देवतांना गरज लागेल त्या त्यावेळी मला हाक द्यावी. नागपाश मी घातलाय, मी तो मुक्त करेल आणि तुमच्यापर्यंत शब्द तुझे ऐकलंस?
हेच मला हेच ऐकायचं होतं. ज्या ज्या वेळी देवतांना गरज भासेल, देवतांना ज्या ज्या वेळी गरज भासेल त्या त्यावेळी सहकार्य मी करेल म्हटल्यानंतर तुम्ही माझ्या पायापर्यंत आला ते मान्यच करावं लागेल.
हा, मी कधी मान्यच करणार नाही, कारण आतापर्यंत तुझीच मदत नाही, अनेक देवतांची मदत या विश्वस्तैर्यासाठी मी घेतली, म्हणून तुझा एकट्याचा मोठेपणा मिरवू नकोस.
तुमचं कसं झालं माहिती आहे? देवराज इंद्र, तुम्ही काय काय दिवे लावला ते मला बोलायला लावू नका. तुम्ही काय काय विश्वाच्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी केला त्याची वाच्यता करायला लावू नका. अतल वितल सुतल महातल तलातल रसातल आणि पातळ ही सात पातळ सांगितलं. त्याची पुढची पातळ जी आहे तिथं गेला असता तर कळालं असतं. भूतळ, भवांगतळ, हिंदतळ, आदित्यतळ, अधरतळ, उभयानतळ, तलातळ आणि रसातळ ही पुढची सात पातळ मिळून 14 पातळ तिथं आहेत. याच्यानंतर केव्हा जर वेळ मिळाला तर जरा पाताळ भुवन फिरून या.
या समस्त पाताळात जरी विभागली गेली, भू, भुव, स्व, महा, जन, तप आणि सत्व अशी सप्तलोक सुद्धा विभागली गेली. आणि सप्तलोक ज्यावेळी विभागली गेली ना त्यावेळी कलिदेवते या सप्तलोकांवर तुझी छाया पडू नये म्हणून सप्तपाताळात तुला ठेवी तू गेलास, म्हणून मी फक्त सप्तपाताळाचा उल्लेख केला, पुढच्या पाताळांचा उल्लेख करायची मला गरज नाही.
मी तेच सांगतोय. मग कसं मुद्द्याचा
मुद्दा सोडून मी कधी बोलणार नाही. माझा मुद्दा मी ठामपणे मांडला तुझ्याकडे.
मी मुद्दा आणि हुद्द्याचा सांगतच नाही.
मग
मुद्दा मी इथं घेऊन आलेलोच नाही. कलियुगाला सुरुवात झाल्यानंतर माझा हुद्दा काय आहे हे दाखविल्याशिवाय माघारी जाणार नाही. मग तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी जर कलिदेवतेचा जर वापर करून घेत असाल, कलिदेवतेचा जर का उपयोग करून घेत असाल, तर माझे सुद्धा शब्द तुमच्यापाशी मी ठेवतोय.
काय
या कलियुगाच्या ठिकाणी मला सुद्धा तुम्ही सहाय्यभूत ठरायला हवं.
काय प्रथम तुला आसन माझ्या शेजारी हवं आणि आता तुला माझं सहाय्य हवं.
ते जमलं नाही दुसऱ्या ठिकाणी.
कोणत्या गोष्टीसाठी?
ज्या ज्या वेळी अधर्म करायला मी कुठंतरी कमी पडलो, तर अधर्म करायला तुम्हाला काही नवीन नाही.
हा, हा,
आजपर्यंत काही अधर्म तुम्ही केलेला आहात, मग तेच कलिदेवतेला सहाय्य करण्यासाठी तुमचा भरवशाचा शब्द हवा.
अधर्माच्या मार्गाने मी जाणार नाही. आतापर्यंत जे जे केलं ते विश्वाच्या स्थैर्यासाठी, विश्व कल्याणासाठी मी करत आलो आणि यापुढे करत राहणार आणि तुला मदत करणार नाही. कारण का? कारण तीन युग मागे लोटली.
हा,
या तिन्ही युगात सर्व काही नियमाप्रमाणे चाललं गेलं, तसंच या चौथ्या युगात चालावं अशी माझी इच्छा आहे. म्हणून तुला जर मदत केली, तीन युग मला प्रश्न विचारतील आणि सर्वांशी भांडायला मी काही इथं तयार नाहीये. म्हणून तुझ्याशीच सांगतोय, तुला सुद्धा माझी मदत मिळणार नाही.
देवराज इंद्र, आपली तयारी नसेल तर आपण इथं येऊ नये.
माझी तयारी आहे.
जिथं आपली परिपूर्ण तयारी नाही तिथं ती आपण उभं राहू नये.
ऐक
दुसरी गोष्ट, तीन युगाने तुम्हाला मदत केली की नाही हे मी तुम्हाला विचारणार नाही, त्याच्याशी माझा काडी मात्र संबंध नाही. पण या तीन युगात जिथं या कलिदेवतेने तुम्हाला सहाय्य केलं, अर्थात मला सुद्धा तुम्ही सहाय्यभूत ठरणं तुम्हाला क्रमप्राप्त आणि कर्मप्राप्त आहे.
कलिदेवते, माझी योग्यता काय आणि माझी तयारी काय, माझ्या वक्तृत्वातनं मी जगाला दाखवून देतोय. आणि आतापर्यंत कलिदेवते माझं अस्तित्व मी सिद्धच करत आलोय.
वक्तृत्वाचा कुणी विचारत नाही. हा,
ज्या अर्थी मी तीन युगांना सहाय्य केलं नाही, त्या अर्थी तुम्हाला सुद्धा सहाय्य करणार नाही.
मग माझा सहाय्य का घेतलं?
आणि तुम्हाला सहाय्य का करावं? कारण 4,32,000 तर आपलं युग चालणार आहे. मग एवढ्याशा लहान युगात माझं सहाय्य का होय? ज्या ज्या अनेक युग यांचा कालखंड अनेक होता, तुझा कालखंडच कमी आहे. मग तू तुझं कार्य पूर्ण करू शकतोस.
याच्यापेक्षा असं सांगा, माझी आता मानसिकता राहिलेली नाही. हे सारं विश्व पेलवण्यासाठी मी असमर्थ आहे, माझी तेवढी योग्यता नाही. हे भरल्या दरबारी सांगा, तेव्हाच मान्य करीन.
मी कधी सांगू शकत नाही, कारण माझी योग्यता आहे म्हणून मी इथं उभा आहे.
तुम्ही हेही सांगू शकत नाही आणि तेही सांगू शकत नाही.
म्हणून तुला सांगितलंय तुझ्या युगाची युगमर्यादा किती आहे ते, आणि एवढ्या युगमर्यादा पूर्ततेसाठी तुला कोणती कोणाची ऐक, मी बोलताना सुद्धा तू ऐक, कारण तुझं पूर्ण मी ऐकून घेतोय, मध्ये मध्ये बोलण्याची गरज नाही.
देवराज इंद्र,
ज्या अर्थी या युगात माणसाला अधर्म करा म्हणून सांगण्याची गरज लागत नाही, फक्त या युगात धर्म करा म्हणून सांगावं लागतंय. कारण या विश्वाच्या ठाई तुझं तत्व जास्त आहे. पंचमहाभूत तुला समान ठेवली गेली. पंचमहाभूत समान ठेवल्याच्या नंतर रजतम आणि सत्व या तीन गुणांचं तत्व फक्त कमी जास्त केलंय. मग हे कमी जास्त केलं असताना युगाचा युगपुरुष नटला असताना ह्या तीन तत्वात सहकार्य सांभाळणं, या तीन तत्वाचं साम्य राखणं तुझं कर्तव्यच आहे. होय, बोल.
आता ऐक, मी तुम्हाला मला सहाय्यभूत ठराये मुखातून मुखोद्गार बाहेर पडल्याच्या मुळाशी कारण आहे.
कोणतं?
तुम्ही म्हणालात कलियुगाची कालमर्यादा इतरत्र युगांपेक्षा कमी आहे, मान्य आहे.
होय,
इतरत्र युगांपेक्षा कालमर्यादा कमी असल्यामुळं केवळ रज, तम आणि सत्व हे तीन गुण कमी जास्त प्रमाणात ठेवले गेले. हे इतरांचं झालं. तुमच्या सहाय्याचं काय ते विचारतोय. तुमच्या सहाय्याचं काय? इतरत्र सहाय्यभूत ठरतील न ठरतील हा वेगळा प्रश्न उद्भवतोय. तुमच्या सहाय्याचं तुम्हाला विचारतोय, इतरत्र सहाय्यभूत ठरतील न ठरतील हे मी त्यांना जाऊन विचारेन.
माझ्या मुखावाटे मुखोद्गारच निघालेत.
तुमचे प्रश्न
माझं सहाय्य तुला मिळणार नाही, नाही म्हणजे नाही.
मग तुमचं जर का सहाय्य मला मिळणार नसेल तर कृतयुगाचं जाऊ द्या, त्रेतायुगाच्या ठिकाणी प्रभो रामचंद्र याला 14 वर्षांचा वनवास भोगण्यासाठी मला तिथपर्यंत कुणी पाठविलं
आतापर्यंत कोणी पाठविलं तुला माहिती नाही.
नाही माहिती, तुम्ही सांगा.
आतापर्यंत जे तुला पाठविलं गेलं ते आम्ही देवतांनीच पाठविलंय.
होय ना?
होय,
कुणाच्या शब्दावर गेलो?
माझ्या शब्दावर
तुमचे शब्द आजपर्यंत मी शिरोधार्य मानिले.
निश्चितच
कधीही उन्या शब्दानं तुमच्या शब्दांचं नव्या नव्हे तर आज्ञेचं केव्हाही ताडण केलं नाही.
नाही.
होय ना? त्याच्याही पुढे जाऊया. द्वापार युगाच्या ठिकाणी गोपाल कृष्ण विश्वाचा परब्रह्म नटलेला असताना सुद्धा एवढंच नव्हे, एका रात्रीत सुवर्णाची द्वारका ज्यानं उभी केली ती या विश्वाच्या ठिकाणी चिरंतकाळ टिकणारी होती.
हा,
असं असताना सुद्धा ती द्वारका ज्यानं पाण्यात बुडविली त्यावेळी कोण होता?
त्यावेळी सुद्धा तू होता. आणि याच्या मुळाचे कारण काय?
मीच होतो, मीच होतो.
होय,
ऐका, ऐका, माझा पूर्ण झाल्याशिवाय बोलू नका.
बोल.
ज्यावेळी सहाय्यभूत मी ठरलो, ती द्वारका बुडविण्यासाठी अप्रत्यक्षपणे कारणीभूत जर मी ठरलो, याला सांगताना तुम्ही उपस्थित होता. मग या कृतयुगात, त्रेतायुगात आणि द्वापार युगात या तिन्ही युगात जर मी तुम्हाला सहाय्यभूत ठरलो तर तुम्ही आता हात वर का करताय?
आता हात वर का करतोय याच्या मुळाचे कारण सांगतोय. द्वापार युग आणि त्रेतायुगाची तू गोष्ट सांगितलीस, मान्य, सत्य सत्यच घटना आहे.
गोष्ट नाही, सत्य घटना सांगितली.
पण हे तू विसरलास, ज्यावेळी प्रभो रामचंद्राला रामसेतू बांधायचा होता त्यावेळी त्या समुद्राला मागे हटविण्यासाठी प्रभो रामचंद्रांनी बाण मारण्यासाठी तत्पर होत होते आणि तो बाण मारत असताना समुद्र तिथं त्यांच्या प्रत्यक्ष मूर्तिमंत समोर आला आणि त्याने सांगितलं की हा तुम्ही सेतू बांधून पार करा, आणि स्वतःवर बाण उगरावेला हा राग त्या समुद्राला होता.
हा, गोष्ट सांगू नका.
म्हणून आठव्या युगानं नटलेला तोच वैकुंठीचा नारायण अर्थात कृष्ण, या कृष्णाने निर्माण केलेली द्वारका त्या युगाचा राग काढण्यासाठी कारणीभूत तुला ठेविलं आणि सुवर्णाची द्वारका जलमय झाली. याच्या मुळाशी हे कारण आहे.
याला
फक्त तुझं मोठेपण सांगू नये, तयारीचा आहे म्हणून तुझ्या मुद्द्याचं उत्तर देतोय.
मी मोठेपणा सांगतच नाही.
माझी तयारी तुला पटवून देतो.
देवराज इंद्र,
हा
मी माझा मोठेपणा सांगितलेला नाही. मी तुम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी वाच्यता करतोय. ते सहकार्य केलं ते राहिलं बाजूला आणि सहकार्य करत नाही म्हणून तुम्ही सांगता. 33 कोट देवतांचे अधिपती, जनितो दियो जनितो पृथव्य, स्वर्गाचे आणि मृत्यूलोकाचे उत्पादन करते म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं.
होय,
मग मृत्यूलोकाच्या ठिकाणी हा जर कलिदेव वावरत असेल मग त्याला तुम्ही सहाय्यभूत ठरणं या तत्वानुसार तुम्हाला क्रमप्राप्त आहे.
कलिदेवते सामोपचाराच्या वाणीनं सांगतोय, या विश्वात धर्म सतेज राहावा, धर्म टिकावा. फक्त जर अधर्म वाढला म्हणजे तमो आणि रजोगुण जर वाढला तर हे विश्व लयाला जाऊ शकतं. आणि हे विश्व लयाला जाऊ नये म्हणून पूर्ण सत्ताधीश तुम्हाला आम्ही बनवलेलं नाही. आणि याच्या मुळाचे कारण ते काय, हे कलियुग जर चाललं नाही तर युगाची कडी पूर्ण होणार नाही. युगाच्या 14 कडी जर पूर्ण झाले नाही तर आम्हा देवतांचं एक युग होणार नाही. आणि असं एक युग जर झालं नाही आणि या विश्वकार्यात जर अडथळा निर्माण झाला तर मनूंचं कार्य अडथळा होईल. आणि जर मनूंच्या कार्यात अडथळा निर्माण झाला तर आदी पुरुषाला अनेक व्यथा आणि अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागेल. आणि ते सामोरं जाऊ नये म्हणून आदी पुरुषानं विरंची कडवी या विश्वाचा कारभारच असा निर्माण केलाय. आणि जो कारभार माझ्या हाती आहे तो मी सत्यपणे सांभाळतोय, म्हणून मी तुम्हाला सहाय्य करत नाही. सांगायचं झालं तर 17,28,000 एवढं जे कृतयुग चाललं त्या युगात सुद्धा धर्म सतेज ठेवण्यासाठी तुम्हाला सुद्धा सतेज ठेवलंच गेलं ना. तुमची सुद्धा कुठे अवहेलना कुठच्याच युगात केली नाही. आणि ब्रह्मसभेत तुम्ही तुमचं अस्तित्व मागितला म्हणून ब्रह्मसभेत कलियुगाचा युगपुरुष म्हणून तुम्हाला नटला गेलाय.
देवराज इंद्र,
जेवढ्या मर्यादा ठेवल्या, जेवढा शास्ता दिला गेला ते पालन करा. जास्त मागण्याची इच्छा निर्माणच करू नका.
मागण्याची इच्छा नाही, सहकार्याच्या अपेक्षा नाही म्हणतोय. याला कारण आहे कृतयुगाचं सांगतात. कृतयुगात पुण्य काय असू नये, 18 विश्व पुण्य आणि 2 विश्व पाप कृतयुगात होतं. त्रेतायुगात 15 विश्व पुण्य आणि 5 विश्व पाप होतं. हेच द्वापार युगात समांतर वाटणी करण्यात आली. 10 विश्व पाप आणि 10 विश्व पुण्य. आणि त्याच या कलियुगात 18.5 विश्व पाप आणि फक्त 1.5 विश्व पुण्य. मी अधर्माला सहकार्य करा असं म्हणणार नाही, पण ज्या ज्यावेळी मला सहाय्यभूत ठरायला हवं त्यावेळी भरवशाचा शब्द तुमचा मला हवा.
हे तू जाणतोयस ना, स्वतःच्या मुखावाटेच बोललास म्हणजे हे तू जाणतोय ना, पुण्य प्रस्थापित ऐक ऐक, पुण्य प्रस्थापित केलं गेलं ना, तिथं तुला सुद्धा भाग ठेवला गेला.
मी सांगल्याशिवाय बोलत नाही.
मग तुला सुद्धा जसा भाग ठेवला गेला तसा तुझ्या युगात जर त्या पुण्याचा भाग नाही ठेवला तो प्रश्न मला नाही विचारणार आणि युगाचा ऱ्हास नाही होणार, काय मग होणार? आणि ऐक, जे तू म्हणतोयस ना त्या त्रेतायुगाचा सत्वगुण एवढा होता की मनुष्यानं भूमीत जर एकदा बी पेरलं तर ते 14 वेळा उगवायचं.
देवराज इंद्र
आणि द्वापार युगात तेच जर एका मनुष्यानं बी पेरलं तर ते 7 वेळा उगवायचं. आणि या तुझ्या कलयुगात तुझं तत्व जास्त असल्यामुळे पुण्य प्रभाव कमी, सत्वगुण कमी, रजो आणि तमोगुण वाढता असल्यामुळे इथं पेरलेलं बी एकतर भूमी तरी गिरणभूत करते, नपेक्षा एकदाच उगवते. तुला मान्य आहे ना? तुझ्या अस्तित्वानं भूमीवर एवढा जर भार पडत असेल तर मग तुझं अस्तित्व पूर्णपणे जर झालं तर बाकीच्या मनुष्य प्राण्यांनी एका उपाशी मारायचं.
त्रेतायुगाच्या ठिकाणी आणि द्वापार युगाच्या ठिकाणी पुण्य संचय होता, कृतयुगाच्या ठिकाणी सुद्धा पुण्य संचय होता.
होय, होताच.
मग आता माझा एकच प्रश्न तुमचा आहे, मला उत्तर समर्पक हवं, थोतांड काहीतरी सांगू नका.
कसा? हा
उत्तर समर्पक मला तुमच्या करवी हवंय.
विचार.
जर कृतयुगात पुण्य होतं, त्रेतायुगात पुण्य होतं, द्वापार युगात सुद्धा पुण्य होतं, तर फक्त कलिदेवतेचीच गरज तुम्हाला या तीन युगात का भासली?
एकाच गोष्टीसाठी, कारण ज्याप्रमाणे धर्म अधर्म चालला त्याप्रमाणे पाप पुण्य सुद्धा चाललं पाहिजे, म्हणून कमी जास्त प्रमाणात तिथं सुद्धा पाप ठेवलं गेलं. म्हणून तुझं अस्तित्व आम्ही कधीच नाकारलं नाही. माझ्या बोलण्यातून मी वारंवार स्पष्ट करतोय.
मी माझं अस्तित्व नाकारण्याबद्दल बोलत नाही, पण जिथं सहकार्य तुम्ही नाकारतात म्हणून तुमच्या बाबतीत द्वेष निर्माण झाला.
सहकार्य निश्चितच नाकारणार आणि द्वेष जरी निर्माण झाला असेल, युगाचा युगपुरुष म्हणून तू नटला, मग ज्या ब्रह्मसभेत युगाचा युगपुरुष म्हणून मान मिळविला तीच ब्रह्मसभा आणि त्या ब्रह्मसभेचे ब्रह्मदेवांपाशी जाऊन तू हे माग, त्यांनी जर सहाय्य केलं आणि त्रैदेवतांनी जर मला आज्ञा केली, तुला सहाय्य युगानुयुग करेल.
33 कोट देवतांचे अधिपती देवराज इंद्र, ज्यावेळी या राज्य कारभार तुम्ही हाती धरिलात, 33 कोट देवतांचे अधिपती ज्यावेळी झालात, अमरावतीच्या राज सिंहासनावर ज्यावेळी तुम्ही बसलात त्यावेळी तुम्ही शपथ घेतली होती.
हा,
आणि शपथ ती कोणती असेल? साऱ्या देवदेवतांच्या आज्ञा मला शिरसावंद्य असतील, साऱ्या देवदेवतांच्या आज्ञेचं मी पालन करीन, मग मी देवता नव्हे.
हे तू देवता जरी असलास तरी आम्हाला देवतत्वात तू आलायस, कारण ब्रह्मदेवांच्या पृष्ठभागातून जे कारक तत्व निर्माण झाले त्या कारक तत्वाचा प्रतीक तू आहेस.
हा,
म्हणून तुला सांगतोय
देवराज इंद्र इकडच्या तिकडच्या गोष्टी तुम्ही सांगता, यावरून मला एकच स्पष्टपणे दिसतंय, या कलिदेवाला तुमचं सहकार्य नाही.
नाहीच.
मग कलिदेवतेला जर का तुमचं सहकार्य नसेल तर या साऱ्या देवतांची दानादार उडविल्याशिवाय
ए कलिदेवते, च्या तीन युगांना आरंभ झाला गेला. आरंभाच्या वेळी तीन युगांच्या मर्यादा होत्या आणि त्या मर्यादा तिन्ही युगांनी यथोचित्त पार पाडिल्या, यथोपूर्ण त्या मर्यादेंचा मान राखिला. त्याचप्रमाणे तुला सुद्धा मर्यादा ठेवल्या गेल्यात आणि त्या मर्यादा जर तोडण्याचा प्रयत्न करत असशील तर अशा वाममार्गाला कलिदेवता तुला जाऊ देणार नाही. म्हणून तुला मात करण्यासाठी
आज सुरुवात होऊन गेली आहे. या कलिदेव कलियुगाला जिथं सुरुवात झाली साऱ्या ठिकाणी थैमान झाल्यासारखं.
ए कलिदेवते, स्वतःचं अस्तित्व विसरून आतापर्यंत देवतांच्या आज्ञेत वावरणारा कलिदेव आज अधर्मानं जात असेल चाल्याबद्दल नवल मला वाटणारच नाही, कारण अधर्माचा प्रतीकत्व आहे. म्हणून या अधर्माच्या प्रतीकाला हे कलियुग सुरळीत चालवावं, कलियुगात धर्म शाश्वत राहा म्हणून शस्त्र प्रतिशस्त्र युक्तीप्रमाणे तुझ्या समोर आहे. मग ये ना असा.
आहा, पाप पुण्य तुझी रे हाती, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझी रे हाती, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू मूर्ती. आहा, मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, कर्मपासून दुसरा, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू मूर्ती.
थांबा! देवेंद्र थांब, कलिदेवा थांब.
आता मध्यंतरी काळ हा
याला कारण आहे. अरे तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहात, पण विश्व लयाला जाईल त्याचं काय? तुमचं युद्ध थांबणार नव्हे.
विश्व लयाला गेला तरी चालेल, पण अस्तित्वासाठी
थांब!
तुला सहकार्य करणार नाही याचं
कलिदेवा मला सांगते, विश्व लयाला गेलं तर कधी नाही तर तुला अधिकार त्या अधिकाराचं काय?
मगापासून इथं बसून होता, एकही शब्द बोलला नाही. याचा उपयोग काय?
ऐकत होतो, कारण तुम्ही काय काय करता त्याचा साक्षीदार मी आहे.
माझ्या करत होता
कोण बोलतो देवर्षी?
कोणीच नाही. तू तुझ्या जागी कसा काय आहेस, हा आपल्या जागी कसा काय याचं निरीक्षण आणि परीक्षण करतोय.
कोण
तोपर्यंत देवराज इंद्र मेला असता.
थांब, नाही मरणार. अरे 14 मन्वंतरापर्यंत अमरत्वाचं वरदान आहे त्याला. आता मला सांग, तू त्याच्याशी युद्ध करतोयस, अधिकार तुला मिळाला ना?
ऐकलास?
इच्छिता.